भारतीय हवामान विभागाने ठाणे, मुंबई, पालघर, रायगड या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट दिलाय. याशिवाय पुणे, अहमदनगर, कोल्हापूर, सातारा, सांगली या जिल्ह्यांनाही पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तसेच रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सोलापूर या जिल्ह्यांना IMDने पावसाचा ऑरेंज अलर्ट दिलाय. याशिवाय राज्यभरात पुढील 4 दिवस पाऊस कायम राहणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. विदर्भातील अनेक जिल्ह्यांनाही पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. बुलडाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा या जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. IMDने विदर्भातील काही जिल्ह्यांना पुढील 4 दिवसांसाठी येलो अलर्ट दिलाय. भारतीय हवामान विभागाच्या अंदाजानुसार कोकण आणि मध्य महाराष्ट्रात बहुतेक ठिकाणी आणि मराठवाड्यात काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. काही भागात विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. याशिवाय पुणे, पालघर, अहमदनगर, सातारा, धाराशिव, बीड, लातूर या जिल्ह्यात जोरदार पावसाच्या सरी कोसळण्याचा अंदाजही हवामान विभागाने वर्तवलाय. कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ, 50 ते 60 किलोमीटर प्रतितास वेगाने सोसाट्याचा वारा आणि मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. उत्तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे.